नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची ब्रेकिंग न्यूज आहे. आजची धक्कादायक बातमी, 16 लाख कर्मचाऱ्यावर ऐन दिवाळीत अंधाराचे संकट, प्रशासनाने योग्य निर्णय घ्यावा. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, अनेक शाळांचे वेतन देयक फॉरवर्ड होत नाही, त्वरित प्रशासनाने हवा तो निर्णय घ्यावा. प्रशासनाने जर योग्य निर्णय घेतला नाही तर कर्मचाऱ्यावर संकट कोसळणार. 16 लाख कर्मचाऱ्यावर संकट कोसळणार, ऐन दिवाळीत संकट कोसळणार, दिवाळी अंधारात साजरी करावी लागणार. जाणून घ्या याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या मार्फत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, राज्य शासनाच्या 39 विभागामार्फत 16 लाख कर्मचाऱ्यांना अद्याप सप्टेंबर महिन्याचा पगार हा मिळालेला नाही. अर्थ विभागाच्या सेवार्थ प्रणालीवर कर्मचाऱ्यांची माहिती अपडेट झाल्याशिवाय वेतन निघणार नाही, हे मात्र सत्य आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांना पगाराविना राहण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्र कोषागार नियम 1968 नुसार जुलै 2025 पासून राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या वेतन संदर्भात कर्मचाऱ्यांच्या सेवा उद्योग तपशील एकत्रित स्वरूपात करण्यासाठी सेवा प्रणाली सुरू करण्यात आली. त्यानुसार अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन देयक सेवार्थ प्रणाली मधून अदा करण्यात येते आणि ही सेवा प्रणाली ही आता होत नसताना ऐन दिवाळीत पुढे सेवार्थ आणि अपडेट करण्याची गरज वित्त विभागाला का पडली? म्हणजेच ही प्रणाली अद्ययावत करण्याचे शासनाला काय कारण आहे, असा प्रश्न उपस्थित केला जात होता. राज्य शासनामध्ये 39 शासकीय विभागात आणि 28 महामंडळावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना मासिक वेतन कोषागार कार्यालयातून मंजूर केल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होते.
जाते. मात्र पदसंख्येचा ताळमेळ न झाल्यामुळे कोषागार कार्यालयाने सप्टेंबर महिन्याचे बिल संबंधित विभागांना परत केले नाहीत. 1 तारखेला पगार देण्याचा शासन निर्णय असतानाही 7 ऑक्टोबर पर्यंत कर्मचाऱ्यांना अद्याप वेतन मिळाले नाहीत. कर्मचाऱ्यांचे सेवा ऑनलाईन झाल्यामुळे राज्यात नेमकी कर्मचारी किती या संख्येबाबत प्रशासनात ताळमेळ जुळत नाही. जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत ते कर्मचारी अजूनही सेवा प्रणालीवर कार्यरत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांना सेवार्थ प्रणालीमधून बाहेर न काढल्यामुळे हा गोंधळ निर्माण झाला आहे आणि हा आकृती बंधाचा ताळमेळ जुळत नाही. संच मान्यतेतील पद, सेवार्थ प्रणालीतील पद यांचा कुठेच एकास एक मेळ नाही आणि संख्या जुळत नाही. तोपर्यंत 3 विभाग अधीनस्थ कर्मचाऱ्यांची माहिती ऑनलाईन सेवार्थ प्रणाली वर करणार नाहीत तोपर्यंत अशा विभागाचे वेतन होणार नसल्याचे समोर आले आहे. राज्य शासनाच्या ऑगस्ट 2025च्या एका आदेशानुसार शासन स्तरावर अधिकारी आणि कर्मचारी यांच्या पगाराचा ताळमेळ जुळत नाही. त्यामुळे विभाग प्रमुखाने पगाराचा ताळमेळ जुळवून तसे प्रमाणपत्र सादर करावे असे निर्देश देण्यात आले आहे. तर बहुतांश विभागाने सप्टेंबर पेडिन ऑगस्ट महिन्याचे प्रमाणपत्र सादर केले नाहीत. परिणामी वेतन अदा करण्यात आलेले नाही आणि पगार मिळाले नाही. परिणामी कर्मचाऱ्यावर सप्टेंबर ऑक्टोबरचे पेमेंट पदसंख्येचा ताळमेळ जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत वेतन अदा करण्यात येणार नाही. परिणामी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर कर्मचाऱ्यावर पाणी फिरले आहे, पगारावर पाणी फिरले आहे आणि ज्या कर्मचाऱ्यांना वेतन मिळणार नाही त्यांना ऐन दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर दिवाळी प्रकाशमय होणार नाही व अंधारात साजरी केली जाईल असे म्हटले जाते. अद्यापही 15 तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंतही त्यांना पगार प्राप्त झाला नाही. सर्व कर्मचारी आर्थिक संकटात सापडले आहेत. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.